नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव कृष्णाहरी व्यंकटनसू सिंगम, वय वर्ष पासष्ट वर्षे, राहणार सतराशे ऐंशी दत्तनगर, सोलापूर. आरोपीचे नाव रमेश रेवणसिद्ध येद्दूर, माणिक रेवणसिद्ध येद्दूर, स्वरूप मार्मिक येद्दूर, प्रमिला रमेश येद्दूर, मीनल माणिक येद्दूर, अश्विनी स्वरूप येद्दूर, प्रमिला रमेश येद्दूर, मीनल माणिक येद्दूर, अश्विनी स्वरूप येद्दूर, सर्व राहणार दोनशे सहासष्ट ऑब्लिक सोळा रविवार पेठ, सोलापूर यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात कलम नंबर तीनशे एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे एक्क्याऐंशी, एकशे त्र्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे, दोनशे नऊ, दोनशे दहा, चारशे सहा, चारशे वीस, चारशे तेवीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, पाचशे अकरा, चौतीस प्रमाणे महाराष्ट्र सावकारी कायदा दोन हजार चौदाचे कलम एकोणचाळीस, चाळीस, पंचेचाळीस प्रमाणे दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी दोन वाजण्याच्या सुमारास जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील आरोपित इसमांनी फिर्यादी यांना व्याजाचे पैसे देऊन ते पैसे मिळवण्यासाठी फिर्यादी यांना मानसिक व शारीरिक त्रास दिल्याने आरोपी यांनी फिर्यादी यांना बनावट कागदपत्राच्या आधारे त्यांची फसवणूक करून त्यांचा विश्वासघात न्यायालयासमोर खोटे कथन करून खोटा पुरावा असल्याचे माहिती असून ते खरे आहे म्हणून रकमेसाठी कपटीपणाने हुकुमनामा मिळवला. फिर्यादीची याची फसवणूक करून ठणकावून करण्यासाठी बनावट मूल्यवान रोखेद्वारे आर्थिक व्यवहारासाठी फायद्यासाठी बनावट बेकायदेशीररित्या सावकारी धंदा करून फिर्यादी व त्यांची पत्नी यांचा छळ केल्याने वरील आरोपी यांच्या विरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल केला आहे. म्हणून पुढील तपास पोलीस सहनियुक्त ढेरे सर करीत आहेत.